नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दीपकचा गोंधळ. तर गोंधळाची पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कशा प्रकारे गावंड परिवाराचा गोंधळ घातला जातोय. गोडेदेव आहेत, त्यामुळे आज सॅटर्डे आहे, त्या आज गोंधळ घालायला इकडे गोंधळी आलेले आहेत आमच्या तिकडचेच. पहा, खूप छान अशा पद्धतीने कशा प्रकारे गोंधळ घातला जातोय. नक्की पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
सूर्यकोटी
नाही रागवायची.
अंबाबाई तुमच्या रागवली, आता अंबाबाईला बोलवायला लागेल गोंधळात. बोलवायची
बोलवा बोलवा बोलवा, हा बोलवा.
बोलवायची म्हणजे तुम्ही मान्य करता की अंबाबाई माझ्या रागवली,
नाही रागवली पण बोलवा तरी पण.
बरोबर? अंबाबाई लाड लाड ये कागदरी हात राग खंडोबाचा खंड.
काव्या, काय टोपे बघ ती होईल हाल ती अशी स्मॉल करे घालवला.
का आला?
सफेद सफेद मान नका.
ए मोनू.
बाहेरच्या काही वाईट शक्तींचा आपल्या कार्यावरती वाईट परिणाम होऊ नये म्हणून तुम्ही पाच देव आणि पाच देव्या आपल्या रक्षणासाठी आलेला आहेत असं आपण मनातल्या आणि सर्वांनी रक्षकासाठी पाठी ठाम राहायचं. तुम्हाला इथे आल्यानंतर प्रत्येक दोन्ही पाच ओंजळीमध्ये यांच्या झोळीत टाका. पाच ओंजळी टाका. एक झाला, टाका सर्व. एक झाला, पूर्ण टाका. एक झाला. दोन्ही पण बाजू टाका. हळदी कुंकू लावा तिकडे. पाच मुठी टाका त्यांच्या झोळीत. गोंधळी टाका पाच वेळा. सगळ्या टाकायचा. तीन पकड घ्या. चार, बस. त्यांना चार दाणे हातातून काढून द्या परत.
अरे काय नाही बरोबर काकाला चपला घाल नको घालू, काय नाही बरोबर काकाला.
बंद कर आणि येलकोट येलकोट, जय मल्हार. कुठले गोंधळी तुम्ही?
शहाबादचे गोंधळी आम्ही.
सगळीकडे जाता? तुमचा फोन नंबर सांगा ना जरा.
सगळीकडे कुठेही. तुमचा nine seven six seven double five four double seven one.
बाहेर गावी वगैरे बोलवलं जाता ना?
हो, सगळीकडे जातो आम्ही.
Okay, thank you.
आणि सांगितलं मी चेहरा वगैरे फोटो.
चला, आपण आता इथे आपण गोंधळ्यांचे जे नंबर होता तो घेतलेला आहे. तुम्हाला जर लागलं तर मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे.
तर तुम्हाला कसा वाटला गोंधळ गावंड परिवाराचा? हा दीपकच्या लग्नाचा गोंधळ होता.
अहो ये चल आईकडे जेवायला चल, चला आईकडे.
आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
ए माऊ चला आईकडे जेवायला या.
धन्यवाद हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.